मला आश्चर्य वाटलं, एक जर्मन बेकरीचा आरोपी त्याच्या अंत्यविधीला हजारो लोक जमतात. देश कोणत्या दिशेला चाललाय? देशद्रोही कारवाई करणाऱ्याच्या अंत्यविधीला ठीक आहे, दुर्दैवाचा अंत कसा झाला असेल भाग वेगळा आहे, पण लोक त्याचा उत्सव साजरा करतात, म्हणजे लोक त्याचा निषेध हजर राहतात. संताप येतो आपल्यासारख्या एखाद्या माणसाला की काय चाललं का आपल्यामध्ये. आणि ते लांगण चालून आपले काही मंडळी करतात, राजकीय पक्षाची मता करतात. तो जर्मन बेकरीचा मुख्य आरोपी होता तो. हजारो निरपराध लोक त्या ठिकाणी, काही निरपराध लोक मारले गेले त्या जर्मन बेकरीच्या बॉम्बस्फोटमध्ये. लोकांचं धाडस किती वाढलेलं आहे. हे धाडस का वाढलं? कारण गुन्हेगारीवर आम्ही अंकुश ठेवू शकलो नाही.
सगळ्यात पहिले सगळ्यांना नमस्कार. आजची जी आपण जी प्रेस बोलवली आहे त्याच्या पाठीमागचं कारण असं आहे का मागच्या 31 तारखेला जे आमचे बंधू हाजी बंटीभाई जहागीरदार यांची जी हत्या झाली, त्या हत्येच्या नंतर सोशल मीडियावर किंवा काही नेते मंडळीकडनं जी चुकीची स्टेटमेंट, चुकीचे बातम्या पसरवले जात आहे मुद्दामून, त्याच्या बाबतीत जे आहे आम्हाला खुलासा करणं गरजेचं होतं असं आमचं सगळ्या परिवारांचं, समाजाच्या आणि गावातल्या लोकांचं म्हणणं होतं. त्यासाठी आम्ही एक प्रेस जी आहे ती आयोजित केली. त्या प्रेसमध्ये सगळे लोक आले, त्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद, आभार. ह्याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी निदर्शनास आणून दाखवतो आणि एक आमची जी प्रेस नोट आहे ती वाचून दाखवतो. सगळ्यात पहिले प्रेस नोटमध्ये, ही प्रेस नोट माझी स्वतःची आहे. श्रीरामपूर येथील अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार यांच्या हत्येनंतर त्यांची बम ब्लास्टमध्ये मधील आरोपी म्हणून सर्वत्र जाणीवपूर्वक खोटी माहिती देऊन बदनामी करण्यात आल्याचे आरोप मी केलेले आहे. बदनामी करण्याचे आरोप काही करण्यात येत आहे. नगरसेवक म्हणून मी त्यांचा भाऊ म्हणून वास्तविक बंटी जहागीरदार यांचा जर्मन बेकरीशी जो संबंध जोडला जात आहे त्या संबंधाचा आणि बंटी जहागीरदारचा काही संबंध नाही. तसेच जंगली महाराज रोडवर झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये बंटी जहागीरदार यांच्याविरुद्ध कोणताही सबळ पुरावा नसल्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आपल्या आदेशात स्पष्टपणे निरीक्षण नोंदवले आहे. उच्च न्यायालयाने जंगली महाराज रोडवर बॉम्बस्फोट प्रकरणात प्रथमदर्शनी बंटी जहागीरदार विरुद्ध कोणताही पुरावा नसल्याचे आपल्याला आपल्या आदेशामध्ये म्हटलेले आहे. जर्मन बेकरी जे विशिष्ट करून जे जर्मन बेकरी म्हणून जे सोशल मीडियावर किंवा काही राजकीय लोकांकडनं जो उल्लेख होतो तो अगदी चुकीचा आहे. जर्मन बेकरीमध्ये बंटी जहागीरदार याचा काही संबंध नाही. त्या केसमध्ये तो आरोपीसुद्धा नाही आणि त्या केसचं त्याचं दूर दूरपर्यंत काही सत्य काही त्याचं काही कन्सर्न नाही. त्या केसमधले जे आरोपी आहे ते सारंग कुलकर्णी म्हणून आहे आणि ते फरार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जी दुसरी जी केस आहे जंगली महाराजची, त्याच्यामध्ये आमच्यावर बंटी जहागीरदारवर फक्त एक पिस्टल दिल्याचा आरोप आहे. जी पिस्टल ती त्यांनी विकली होती त्या घटनेच्या 3-4 महिन्यानंतर, आणि ती पिस्टल कुठेही त्या घटनेत वापरलेली नाही. त्या घटनेमध्ये एकही माणूस जो आहे तो मरण पावलेला नाही. हे आमचं प्रेस नोटच्या मार्फत आम्ही सांगितलेले आहे. आता ही प्रेस नोट आहे. आता याच्यामध्ये आम्ही काही गोष्टी जी आहे आपल्याला आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या बाबतीत जे आहे ते सांगू इच्छितो. ही पहिली प्रेस नोट आहे जी आमच्या बाबतीत जी चुकीची बातमी सोशल मीडियावर वगैरे न्यूजपेपरमध्ये दाखवली जात आहे ती चुकीची आहे. त्याच्यानंतर एक दुसरी प्रेस नोट आहे आमची, त्या ज्या टोळींवर आम्हाला शंका आहे, शंका म्हणजे खात्री आहे, त्या टोळीच्या बाबतीत कसे जिल्हेभर जे आहे ते गुन्हे आहेत, ते कसे पेंडिंग आहेत, त्या गुन्ह्यामध्ये ते मागच्या 12-12, 13-13 वर्षापासून ते फरार आहे. त्याच्या बाबतीत एक प्रेस नोट आम्ही आपल्याला दिलेली आहे. त्यांच्यावरचे असलेले केसेसची सेक्शन कोणती कोणती आहे ते आम्ही आपल्याला या माध्यमातून दाखवू इच्छितो. गंभीर स्वरूपाचे सगळे सेक्शन आहे. कोणते कोणते केसेस त्यांच्यावर पेंडिंग आहे, चालू आहे, त्याची आम्ही आपल्याला रेकॉर्ड दिला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे आमच्यावर ॲलिगेशन केलेलं आहे जंगली महाराज रोडच्या ब्लास्टच्या बाबतीत, त्याच्यामध्ये आम्ही हायकोर्टाची ऑर्डर, मुंबई हायकोर्टाची ऑर्डर, त्याच्यामध्ये पॅरा नंबर 14मध्ये स्पष्ट उल्लेख आहे का आमचा त्या घटनेशी काही संबंध प्रायमा फेसी दिसत नाही. ज्या केसेस आमच्यावर सांगतात का आम्ही हॅबिच्युअल क्रिमिनल वगैरे आहोत, त्या केसेसचा पण हायकोर्टाच्या ऑर्डरमध्ये उल्लेख आहे का 13 केसेसमध्ये आमची निर्दोष सुटका झालेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काल जे माननीय पालकमंत्री साहेबांनी जे चुकीचं गैरसमजुतीतून जे वक्तव्य केलं ते ॲक्च्युली त्यांना ते कोणी ब्रीफिंग केलं असेल किंवा त्यांना ती चुकीची माहिती गेली असेल. आमची आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत जी आहे ती विनंती आहे त्यांना का त्यांनी असं चुकीचं वक्तव्य करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. त्यांनी या सगळ्या गोष्टीची पहिले खात्री करावी. ही जर्मन बेकरी केसची जी आहे आम्ही रिपोर्ट ह्याला जोडलेली आहे. याच्यामध्ये आमचा आरोपी म्हणून आम्ही कुठेही त्याच्यामध्ये आरोपी नाही, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही. ह्याच्या व्यतिरिक्त ज्या लोकांवर आम्हाला जी खात्री आहे का ह्यांनी हे हत्याकांडाच्या मागचे आका आहेत, जे गावातले टोळ्या चालवतात, त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे खुनाचे प्रयत्न, दरोडा, स्नॅचिंग, 376 सारखे जे केसेस आहेत ते गंभीर स्वरूपाचे केसेस यांच्यावर आहे आणि त्या केसेसमध्ये ते फरार आहे. आता ही साधी एक 376ची संगमनेरची केस आहे. ही जी केस आहे 2012मध्ये त्यांच्यावर रजिस्टर झाली आणि 2014मध्ये जी आहे ती सेशन कमिट झाली. तर 2014पासनं हे लोक त्याच्यामध्ये फरार आहे आणि जे लोक 14पासनं फरार आहे मागच्या 12 वर्षापासून, ते लोक 12 वर्षापासून गावात फिरतात.
चौकातले जर CCTV कधी आपण चेक केले SP साहेबांनी, ॲडिशनल SP साहेबांनी, तर ते दिवसभरातून 50 वेळेस ते गावात दिसतील आणि पोलिसांना साधं त्यांना एक समज देता येत नाही मागच्या 12 वर्षापासून. इतकी गंभीर गंभीर स्वरूपाची ही घटना असून आणि वैशिष्ट्य म्हणजे जे लोक आपल्याला स्वतःला धर्मरक्षक म्हणून म्हणतात, तर ती 376ची केसमध्ये पण जी पीडित महिला आहे, जी मुलगी आहे, ती हिंदू समाजाची. इतकी निंदनीय घटना असताना आमची जी आहे आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मार्फत आमदार साहेबांना, पालकमंत्री साहेबांना विनंती आहे का त्यांनी सगळी सत्यता तपासावी आणि डिपार्टमेंटला जे आहे त्यांनी डायरेक्शन करावं का जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत, ज्या या घटनेमागचे लोक आहेत, ते कोणीही असो, कोणत्याही समाजाचे असो, त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. त्यांनी डायरेक्शन तसे द्यायला पाहिजे SP साहेबांना वगैरे.
त्या घटनेनंतर पोलीस तपास योग्य दिशेने चालू असं वाटतंय का आपल्याला?
आमची त्याच्या बाबतीत शंका आहे साहेब, कारण जे लोक त्यांनी जे घटनेच्या नंतर आज 4 दिवस झाले त्यांना PC मिळाली, त्याच्यामधले ते आरोपी त्यांनी कोणते धरले, त्याच्यामधले त्यांनी गाडी हस्तगत केली का नाही, त्याच्यामधले त्यांनी वेपन्स हस्तगत केले का नाही, या सगळ्या गोष्टी जे आहेत ते आम्हाला कळणं गरजेचं आहे असं आमचं म्हणणं आहे.
आज ज्यांच्यावर डायरेक्टली त्यांचे आका म्हणून तुम्ही आरोप करतायत, असं काय एव्हिडन्स आहे किंवा असं काय अंदाज आहे तुमचा, का त्यांनी केलेला असं?
आम्ही ह्याच्या बाबतीत जे आहे FIRमध्ये आम्ही जे आमचं म्हणणं आहे ते दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही पोलीस प्रशासनाला वेळोवेळी जे घटना झाल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून, काही गावातल्या व्यवहाराच्या माध्यमातून किंवा राजकीय माध्यमातून जे काही घटना झाल्या आहेत ते आम्ही सगळे जे आहे ते ॲडिशनल SP साहेबांना आणि पोलिसांना आम्ही ते दिले आहे. आणि इथून पुढं बी आम्ही त्याचे ते जे आहे ते पहिले काही ओरली बोललो, पण आता आम्ही इथून पुढे जे आहे त्या सगळ्या गोष्टी आम्ही रेकॉर्डवर देणार आहे.
आपण ज्या पद्धतीने पोलिसांना माहिती पुरवताय त्या पद्धतीने पोलिसांकडून सहकार्य होतंय का आणि तपास योग्य दिशेने चालतोय का?
तपास आता साहेब, आता आम्ही ज्या ज्या वेळेस त्यांच्याकडे जातोय काही त्यांना माहिती द्यायला, आमच्याकडची जी माहिती आहे ते त्यांना द्यायला, पण ते आम्हाला त्यांचे जी कार्य, त्यांची जी पद्धत आहे त्यांच्यावर शंका आहे. आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आमची अशी विनंती राहील SP साहेबांना, नामदार साहेबांना आणि IG साहेबांना का हा जो प्रकार, ही जी घटना आहे त्याचा जो तपास आहे तो SIT मार्फत व्हावा.